अरे महादू, तू कधी आला?
आताच आलो.
बोल ना, काय म्हणतो?
काय एवढा नर्वस काय?
काय सांगू तुला महादू,
काय झालं?
माझी मुलगी येणार आहे उद्या, पण लय टेन्शन येऊ राहिले मला. तुला तर माहित आहे ते चाबऱ्या नावाचं पोरग आणि किती धुमाकूळ घातला ते गावामध्ये.
हो.
माझी पोरगी शहरात शिकलेली आणि तिला काय असं आवडणार आहे व्हय?
नाहीच.
काय करावं तेच सुचत नाही मला. चाबऱ्या तू आली का ती? कोण र कोण? तुझी पोरगी. मायला त्याच्या होत आता इकडे काय करतो तुझं तिकडे.
तुझसे मिलने को दिल करता है रे बाबा, तुझसे मिलने को दिल करता, तुझसे मिल.
कोणाला भेटाय निघालेस?
काय झालंय तुम्हाला?
लक्ष्मी, आवाज चढवून बोलायचं नाही. मला कळालंय तुझं गणप्याचं काहीतरी चाललंय.
कारभारी, माझ्या बाबतीत काय बोलायचं नाही.
करणार आहे वार पट्टे, इतक्या दिवस गप्प बस, त्याचा फायदा घेतीस का काय तू? तू काय करणार आहे?
काय करणार आहे तुम्ही?
बॅग उचलायची आणि चालायला लागायचं.
मी नाही जात, जा काय करायचंय ते करा.
कशी जात नाही तीच बघतो की,
जा काय करायचंय ते करा.
कशी जात नाही तीच बघतो की.
नाही जात.
शिल्पा मामा, शिल्पा मामा, रखमाबाईचं काय चाललंय?
आईच्या गावात काय लेकर पडला का नू? वर पट्ट्या हो, चला निघा.
शिल्पा, ए शिल्पा,
काय बाबा, काय झालं?
गावामध्ये लय चाटाळ पोरं सुटल्यात, त्यामुळे जरा जपून.
तुम्ही काळजी नका करू बाबा. हो बाबा, नका काळजी करू, मी करेन सगळं.
अगं तुझी काळजी वाटते म्हणून तर बोलतोय ना तुझा बाबा.
बर बाबा, मी जाते आता शेतात.
जा बरं का बेटा, ये.
हो.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. आपलं नाव काय?
नाव शिरपा गोडबोले.
राहता कुठं अशी?
राहणार अलीकडे, तालुका पलीकडे, जिल्हा सगळीकडे.
हा. हा. अरे वा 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 वा.
आयला आता हा चान्स आहे तिला विचारायचा.
तू इथं काय करतोय र?
आयला तुला माझं नाव कसं का माहित?
अरे अख्ख्या गावाला तुझं नाव माहिती आहे की.
तुला का नाही मला एक विचारायचंय.
अरे काय र?
तू का नाही गुलाबाच्या बागेत कशी गुलाबागात दिसतेस? लाजली. आता माझं काय खरं नाही.
आईला गाडी तर ओळखीची वाटती. अयो आमले हाय काय तिथं <laughs> गावला. ए आमले, इथं काय करतोय?
अरे हा कोण आहे र?
हे आपल्या गावचं उगावत नेतृत्व मान्य श्री चाबर.
ए माझं नाव दीनानाथ आहे, कळलं का?
अरे मस्त दिसतोय की हा.
बाबू आता तर माझं काहीच करू नाही. हे आमल्याला लावतो अशी गाडी आणि आपली तिथं मार. हे? हे?
अरे असू दे र.
काय रे, काय करता इकडे? हा काय करता इथं? काय नाही म्हणजे इथे थांबलेलं आईबाबांचं नाव असंच वाढवता का? नाही काय नाही. येऊ का घरी संध्याकाळी आई वडिलांना सांगायला? काय रे, काय नंबर आहे गाडीला? नंबर आहे का नंबर गाडीला? काय बघतोयस? आहे का नंबर? चल नोट काढ तू, बघ नको तसा नोट काढ दे लवकर चल. अच्छा नोट दे, पाहू नको तसाच, बघू नको, नोट दे चल.
हो शिल्पा आंटी, झाली का गावाची ओळख?
की तुझं नाव काय रे?
मैदान.
अशीच वाईट लावली तुमच्या मुलीला.
पुन्हा राहू साहेब?
तुमच्या मुलीला.
माझ्या मुलीला काय केलं तिने?
तुमची मुलगी ते बागेमध्ये सापडली गुलाबाच्या.
गुलाबाच्या बागेत? आणि तुम्ही काय करायला गेलता तिथं?
तिथे माझी ड्युटी आहे.
तिथं गुलाबाच्या बागेत तुमची ड्युटी कोणी सांगितलं?
साहेबांनी सांगितलंय.
काय केलं हो साहेब सांगा?
सापडली तिथे बागेमध्ये मला.
गुलाबाच्या बागेत?
हो.
काय केलं तिने?
काय नाही केलं, माझ्या डोळ्यात पाहिलंय. तुम्ही लई पुढचं बोलू नका, तुम्हाला जेवढं सांगितलंय तेवढं तुम्ही करा. आपला पॅटर्नच वेगळा आहे का? कलम लावू 302 का ग बसताय? ह्यांना सांगाय गेलं एक, हे आमच्याच उलटाय लागली. ज्यांना आमचं खाल्लं डोकं, ज्यांना आमचं खाल्लं डोकं त्यांना आम्ही टाकणार आहे ठोक.
काय नाही बाबा, बसली आपली.
बसलाय?
मग काय करू?
आधी गावात काय झालं माहित नाही वय?
नाही.
अति शिरप्या चाबराला गडी आहे बाबा. कुणाला म्हण नका, कुणाला म्हण नका.
नाही बाबा. मी कशाला म्हणते, मला काय गावात जायचं होय तवा. ओ काठी नेऊ नका माझी.
ए चाबरे, अरे थांब. ए चाबऱ्या, अरे कुठ चाललाय?
<laughs> तुला काय करायचंय?
त्या चिमणीकडे.
ए तुला मी मागे सांगितलंय ना, माझं नाव दीनानाथ आहे म्हणून.
अरे दीनानाथ, अख्ख्या गावात दिवा लावतोय आणि हा बघा काळा दिवा.
ठीक आहे बे?
काय चाल.
ही कोण नवीन पाहुणे म्हणायचं? काय आपलं करायचं, ओळख तरी काढू.
Hey you, what is your problem?
हो, मराठीत बोला, मला काय इंग्लिश समजतं काय?
काय काय म्हणायचं काय तुम्हाला?
कोणाची पोर?
सुधाकर.
आता सुद्धा वय माझा लंगोटी यार. कुठं असतीस पोरी?
मी तिकडं असते, शहरात असते शिकायला.
असा आहे वय.
हो.
या गावात चाबर आहे, त्याच्यापासून सावध राहा जरा.
काय हो सारखं तुम्ही त्याला चाबरं चाबरं करत असता, चांगला आहे की तो.
पोरी दिसत तसं नसतं, म्हणून तर जग फसत.
काय रे, तुझ्या नावाची कंप्लीट आली होती.
साहेब नाही राव, मी नाही काय केलं.
आली ती कंप्लीट तुझ्या नावाची.
बस साहेब, तुम्हाला एक विचारायचं होतं.
विचारा ना.
अहो तिकडं पुलवामामध्ये शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली का नाही?
वाहूया ना.
मग थांबा 2 मिनिटं स्तब्ध. बरे सावधान,
एक
बरे विश्राम, बरे सावधान.
अरे.
नमस्कार. तुम्हाला जर हा एपिसोड आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब बर का करा,
आणि कमेंट देखील करा.
नाहीतर 302 कलम टाकेल. बघताय ना,
बघताय ना, बघतच
बघत राहा
बघत राहा.
राहा चाबरगाव.
चाबरं गाव.